हा? दिंडी काढते त्यांनी, नगर परिषद दिंडी काढते. मग एक शासन आदेश दिला ना तुम्हाला बाबासाहेबाचा फोटो नाही लावण्याचा, दिला का शासन आदेश तुम्हाला? काय नाही लावला तुम्ही फोटो?
यानंतर
फोटो काय नाही लावला तुम्ही?
अंधश्रद्धा निर्मूलन समिती तुम्हाला माहितीच असेल, त्या अंधश्रद्धा श्रद्धा निर्मूलन समितीच्या ह्याच्यातून तुम्ही या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये कुठल्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्रतिमेची पूजन इथं होणार कामा नये. या सभागृहामध्ये या नगरपालिकेच्या कुठल्याही कार्यालयामध्ये फक्त महापुरुषांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीच प्रतिमा व्हायला पाहिजे. ते दुसरा माणूस बोलून घ्या तुमचा आणि लगेच त्या पुतळ्याच्या
हे काही महापुरुषाचा फोटो नाही तुमच्या ऑफिसमध्ये.
सुरुवात करा.
हा? ऑफिस आहे का तुमचं घर आहे? मला काय समजा गेलं.
आजच्या डेटमध्येच बाबासाहेबांचा प्रतिमा आणि महापुरुषांच्या प्रतिमा आपल्या कॅबिनमध्ये लागली.
नाही नाही, लावते.
पुतळ्याचं काम चालू होईल चोवीस तासाच्या आत.
हा, राहू द्या, राहू द्या, बोल नका.
पुतळ्याचं काम चालू करा पहिलं.
त्यांचा स्टाफ यांचं ऐकत नाही.
आमचं म्हणणं नाही होतं. आमचं बरोबर आहे. आणि हे राजकारणाचा विषय नाही आहे, हे प्रशासकीय सगळं प्रशासनाने केलेला गोड बंबाल आहे. ज्या आता तुम्ही सर हो का इथं काय होईल गोंधळ की बाबा प्रशासनाचा विषय आहे. आज नगरपालिका तुम्ही सरकारी प्रशासनाच्या नियमानुसार चालवता. आज प्रजासत्ताक दिन करायचा आहे, एक मेला आपण महाराष्ट्र दिन साजरा करतो, हे सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत. मग आपलं प्रजासत्ताक दिना दिवशी ज्या दिवशी या देशातला सगळ्यात मोठा उत्सव असतो, जेवढ्या गोष्टी पंधरा ऑगस्टला सुद्धा होत नाहीत त्याच्यापेक्षा जास्त गोष्टी आपण परेड घेतो, कवायती घेतो, एवढा मोठा हे असतंय. पंधरा ऑगस्टला आपण फक्त झेंडावंदन करून जातो. प्रजासत्ताक दिना दिवशी एवढा आपण कार्यक्रम करतो, ह्याचं कारण काय? कारण की ह्या देशाचा राजा ही प्रजा आहे, प्रजासत्ता, प्रजाची सत्ता, म्हणून रिपब्लिक डे आहे. मग हे कशामुळे झालं? संविधानामुळे. कुठं संविधानाची प्रत नाही, आज तुमच्या ऑफिसमध्ये कुठंच दिसत नाही.
ते फोन ठेवा तुम्ही.
इथं केबिनमध्ये अर्जंट
ते घ्या रे, घ्या.
या इथे केबिनमध्ये, मला केबिनच्या बाहेर दिसत.
नाही, बरोबर आहे रे.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. नाकर्त्या आणि जातीवादी भुजबळ शिवाला गुन्हा दाखल झालाच पाहिजे. पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.